श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझे सच्चे भक्त कधी कुणाला दुखवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहेत. नमस्कार स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. अर्जुनाने कधीच कोणाचे नुकसान केले नव्हते. अर्जुनाने कधीच कोणाचे नुकसान केले नव्हते, तरीही तो शत्रू झाला. कधीकधी तुमचा दोष नसला तरीही तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनतात. जीवनामध्ये काही लोक अशी पण असतात की जे आपल्या समोरच फक्त आपली असतात. स्वामी म्हणतात, न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. असेच गुदमरत राहिल्यापेक्षा सोडून द्यायला शिका. आयुष्यात आपुलकीची व प्रेमाची माणसं भेटायला नशीबच लागते. तसेच सोडून गेल्यावर त्या व्यक्तींची आठवण काढण्यापेक्षा सोबत आहे तोपर्यंत नाती जपा, कारण आपुलकीची माणसं मिळायला भाग्य लागते. स्वामी म्हणतात, नात्यांच्या झाडाला जर विश्वासाचं पाणी दिलं आणि प्रेमाचं जर खत असेल की त्या नात्याला गैरसमजची कीड कधीच लागत नाही. स्वामी म्हणतात, शक्य असेल तेवढी इमानदारीने मेहनत करा व बाकी बाळा माझ्यावर सोडा. जे होईल ते चांगलेच होईल असा विचार तुम्ही नक्कीच करा. जीवनातील परिस्थिती ही तात्पुरतीच असते. जेव्हा तुमच्या जीवनात चांगले दिवस असतील तेव्हा तुम्ही पूर्ण आनंद घ्या. जेव्हा जीवनात दुःख येते, वाईट दिवस येतात, तेव्हा लक्षात ठेवा, हे दिवस कायमचे राहणार नाही आणि विश्वास ठेवा, तुमचे चांगले दिवस मार्गावर आहेत. परिस्थिती कशीही असली तरी एक वाक्य लक्षात ठेवा की हेही दिवस निघून जातील. आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा, मग बघा चमत्कार. तुमचे दुःख काही क्षणात दूर होईल. तुम्हाला कशाचीही चिंता वाटणार नाही. स्वामी म्हणतात, संकट कितीही मोठे असू दे, जर माझे नाव तुझ्या ओठी असेल ना तर मी तुला अलगद बाहेर काढेल. स्वामींवर विश्वास ठेवून नामस्मरण करत राहा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. ज्या व्यक्तीला आईवडिलांच्या कष्टाची जाणीव असते त्यांच्या आयुष्यात कधीही अपयश ठरत नाही. ती व्यक्ती आयुष्यात कधीही अपयशी होत नाही आणि ते पुढे पुढे जात असते. स्वतःला कधीच एकटे समजू नका, कारण तुमच्यासोबत विश्वास आहे, तुमच्यासोबत कला आहे, तुमच्यासोबत सकारात्मक विचार आहेत. सर्वात महत्त्वाचे तुमच्यासोबत आपली स्वामी माऊली आहे. कशाला मग कुणाची गरज पाहिजे? आता पुढे चला आणि प्रयत्न करत राहा. यशस्वी तुम्ही नक्कीच होणार आहात. जेव्हा तुमच्यासमोर अंधार असेल, मार्ग दिसत नाही, संपूर्ण अंधार आयुष्यात आहे बाळा, घाबरू नकोस. स्वामीच पलीकडे तुला घेऊन जातील आणि स्वामीच तुला हात देतील. अशा संकटामध्ये स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. माझे पण चांगले दिवस हे येतीलच, कारण स्वामींना माहीत आहे की मी कधीही कोणाला फसवत नाही, मी कधीही कोणाचे वाईट करत नाही आणि मी कधीही कोणाचे वाईट केले नाही. आणि जो व्यक्ती कधीच कोणाचे वाईट करत नाही त्याचे कधीच वाईट होत नाही. जसे उन्हाळा लागला की उन्हाचे चटके बसतात व पाऊस पडला की थंड वारा लागतो, शांत वाटते, तसेच आयुष्य आहे. वाईट माणसे आयुष्यात येऊन दुःख देऊन जातात, पण स्वामीचरणी आपण राहिलो की दुःखाचे चटके आपल्याला बसत नाहीत, कारण स्वामी आपली सतत सावलीसारखे रक्षण करतात आणि प्रत्येक संकटामधून आपल्याला बाहेर काढतात. तर स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करा व नामस्मरण करा, तुमचे सर्व दुःख दूर होईल. जर तुमचा स्वामी आईवर विश्वास असेल, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा व 3 लोकांना शेअर करा. भाग्यवंत ठराल. कुणाचे तरी आयुष्यात चांगलं घडणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नकळत भेटणार आहे. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमचे सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.